शिवसेना माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या कोठडीतील मुक्काम वाढला आहे. पुढील सुनावणी आठ ऑगस्ट रोजी होणार आहे. आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता त्यांना न्यायालयामध्ये हजर केले होते. शिवसेना उपजिल्हा प्रमुखावरील हल्ल्यातील आरोपी असणारे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील जामिनीवरील सुनावणी ही पुढे ढकलण्यात आली आहे. त्याची जामीन अर्जावर आता आठ ऑगस्ट रोजी सुनावणी होणार असल्याने कुंडलिक खांडेंच्या कारागृहातील मुक्काम हा पुन्हा वाढलेला आहे. शिवसेना उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांच्यावरील हल्ला प्रकरणात शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. महिनाभरापूर्वी पोलिसांनी त्यांना अटक केली होती. कुंडलिक खांडे सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. बीडच्या जिल्हा न्यायालयाने खांडे यांचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर कुंडलिक खांडे याने जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. त्यावर न्यायमूर्ती एस जी मेहरे यांच्यासमोर आज शुक्रवारी सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान सरकारी वकील अमरजित सिंह गिरसे यांनी आपल्याला पोलिसांकडून या प्रकरणाची कागदपत्रे आजच मिळाली असल्याचे सांगत युक्तिवादाची वेळ मागून घेतला. त्यामुळे न्यायालयाने या प्रकरणात पुढील सुनावणी आठ ऑगस्टला ठेवली आहे. कुंडलिक खांडे यांच्या वतीने सुदर्शन सोळंके यांनी बाजू मांडत आहेत, तर मूळ फिर्यादी असलेल्या ज्ञानेश्वर खांडे यांच्या वतीने विधितज्ञ हांगे हे बाजू मांडत आहेत. आता या प्रकरणात आठ ऑगस्टला सुनावणी होणार असल्याने कुंडलिक खांडे यांचा कारागृहातील मुक्काम आणखी काही दिवस वाढला आहे.